मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचलित Muktai Convent Play Group, Nursery, K G one, K G two आणि पहिली ते पाचवी पर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता Malvihir, Chetnanagar, Khamgaon road. Rajmudra Banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय Olympiad, Sainik School, G Champ, Abacus and Brain Gym, Abacus Foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. City News, वसा जनसेवेचा. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अंतर्गत असलेल्या बुलढाण्याच्या कृषी विज्ञान केंद्र येथे जिल्ह्यातील शेतकरी तसेच आंबा प्रेमींसाठी आज एकदिवसीय भव्य आंबा महोत्सव, आंबा प्रदर्शनी आणि विक्रीचे आयोजन करण्यात आले होते. शेतकऱ्यांना आपल्या शेतात आंबा लागवडीला वाव मिळावा तसेच आंब्याच्या प्रजातींना ओळख मिळावी या उद्देशानं हा आंबा महोत्सव आणि प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले होते. या महोत्सवामध्ये केशर, पायरी, लंगडा, नीलम, राजपुरी, मल्लिका, रत्ना, तोतापुरी, हापूस, दसेरी, आम्रपाली आणि गावरान यांसह अन्य प्रजातीचे सतरा आंबे उत्पादक शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवला. प्रदर्शनीमध्ये उपस्थित झालेल्या शेतकरी आणि नागरिकांनी या विविध प्रजातीच्या आंब्याची माहिती आणि चव घेतली. यावेळी अनेकांनी तर त्यांच्या पसंतीचे आंबे देखील खरेदी केले. या आंबा महोत्सवामध्ये शेतकरी आणि नागरिकांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. आंबा महोत्सवाचं उद्घाटन बुलढाणा जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी केलं, तर अध्यक्षस्थानी पंजाबराव कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर शरद गडाख हे होते.
डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला अंतर्गत असलेल्या कृषी विज्ञान केंद्र बुलढाणा, कृषी विभाग आत्मा आणि माविम बुलढाणा यांच्या संयुक्त विद्यमाने सलग तिसऱ्या वर्षी कृषी विज्ञान केंद्र बुलढाणा येथे आपण आज अ, आंबा महोत्सवाचं त्या अंतर्गत प्रदर्शनी आणि विक्रीचं आयोजन केलेलं आहे. अ, सदर कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी जे आपल्या बुलढाणा जिल्ह्याचे सन्माननीय जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील सर, तसेच अ, अध्यक्ष म्हणून डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे सन्माननीय कुलगुरू डॉक्टर गडाख सर आणि विशेष अतिथीमध्ये संचालक विकास शिक्षण डॉक्टर उंदीरवाडे सर हे उपस्थित होते. आज अ, या आंबा महोत्सवानिमित्त एकूण सतरा प्रकारच्या गावरान आंब्यांची नोंद आपण या ठिकाणी केलेली आहे आणि तेवीस प्रकारच्या शिफारसीत असलेल्या जातींच्या विविध आंब्यांची विक्री आणि अ, प्रदर्शनी या ठिकाणी भरलेली आहे. साधारण सकाळी साडेआठ वाजेपासून नऊ वाजेपासून अ, बुलढाणा जिल्ह्यातील आंबा खवय्ये या अ, म, प्रदर्शनीचा महोत्सवाचा आनंद घेत आहेत आणि आज अपेक्षित आहे की साधारण वीस ते तीस टन एवढा आंबा या ठिकाणून विक्री होईल. मुख्यतः केशर आंबा आज अ, मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधवांचा विक्री होतो.
City News Buldhana.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.